चहा बनवते.
चहा बनवायला लागलेस कुणासाठी?
तुझ्यासाठी.
वाव, बनव पिलं.
पहिलं मी थोडं
तुला कसं माहिती मला चहा आवडते?
पिऊन सकाळी उठल्या उठल्या चहा, मग आज चहा.
हां, ओके. काय करतेस तू? किती छान आहे ग पिलू.
चहा पण
हे तुला माहिती आहे का काय आहे? तुला असं किचन आवडतंय? आपण असलं किचन घेऊ. पण हे किचन नाही आहे, हे आपण बस्तीत अष्टक करतो ना, ते अष्टकचं साहित्य आहे.
सावीकडे आहे आपलं ते तर ती थोडंसं मोठं आहे.
सावीकडे आहे हो का? मग त्यांना विचारू आपण. हं? कुठून आणलाय?
मी आता पहिला बनवून घेते.
मग तू तू जर अष्टक करून दाखव की.
मी अक्षरच नाही करत.
चला तर आयता चहा मिळून ना आपल्याला आता Big boss ही बघितलेला आहे आणि खरंच वेल डन रितेश सर, लई भारी, खरंच खूप भारी वाटलं. कारण ॲक्च्युली काय होतं की कुणाचं मन दुखवायचंही नसतं किंवा आपलाही कुणाचा उद्देशही नसतो किंवा पर्सनली कुणाला बोलायचंही नसतं. बट ॲक्च्युली असा व्लॉग करणं किंवा असं हे करणं ही चुकीचं असं मला वाटतं. बट खरंच खूप एक आठवडाभर खूप विषय गाजला आणि आपल्या वर्षातांनाही त्या बोलल्या, सो कुठंतरी वाईट वाटलेच सगळ्यांना. सो तुम्ही बोलला ते खरंच खूप छान बोलला आणि माफीही मागितली ती. सो खूप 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 खुश आहोत आम्ही की कुठेतरी ना न्याय आहे आपल्यात आणि मराठी माणसांचा आदर हे करायलाच हवा.
जी तुमच्याकडे आहे. प्लेअर म्हणून I think you are super, simply super.
Thank you sir.
But माणूस म्हणून त्याचा प्रॉब्लेम नक्की खूप मोठा प्रॉब्लेम आहे. नक्की तुमचे मुद्दे बरोबर असतात, पण तुमची भाषा आहे ना ती चुकीची आहे.
Okay sir.
कधी काय बोलावं, कोणाला कसं बोलावं याचं तुम्हाला भान नसतं. ज्या प्रकारे तुम्ही वर्षाजीशी बोलता ना, तो टोन, ती भाषा मी खपवून घेणार नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. त्यांची सिनियरिटी, त्यांचं कर्तृत्व, त्यांचं काम याचा रिस्पेक्ट झालाच पाहिजे. देखी
Yes sir.
कोण आहात तुम्ही?
कोणीच नाही.
नाही, who do you think you are?
Nobody.
Nobody. तुम्हाला असं वाटतं की तुम्ही नोबडी आहात आणि तुम्ही वर्षाजीची अक्कल काढताय.
सर, मी त्यांच्या कामाबद्दल तर काही नाही बोलली, but about the personality I am saying.
I am just saying. Just saying म्हणजे काय?
तुम्हाला यापूर्वी मी म्हणालो तुमचे मुद्दे करेक्ट आहेत, तुमची भाषा चुकीची आहे.
Okay sir, I will consider this and I improve.
नाही नाही consider I let me me point out करतो तुम्ही काय काय म्हणालात. तुम्हाला पण कळलं पाहिजे, सगळ्या महाराष्ट्राने तर ऐकलेलंच आहे, पण त्याचं काय रिॲक्शन आहे हे या वीकेंडमध्ये तुम्हाला कळलं पाहिजे. तुम्ही त्यांना काय म्हणालात? त्यांचं हृदय काळं आहे, त्या तंगड्यावर करून झोपतात. ही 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 भाषा आहे. आपण असं घरी बोलतो का? तुम्ही बोलता असं घरी? काय तंगड्यावर करून झोपताय का तुम्ही? नाही, हात खाली, हात खाली. आता मी बोलतोय. आणि ते काय होतं, सगळ्यांनी मिळून वर्षाची चाटा. नीट ऐका, उद्धटपणा हा जो तुमचा उन्माद आहे ना, हा आता या घरातल्या सदस्यांपर्यंत मर्यादित नाही राहिला, तर तो प्रत्येक मराठी घरात मराठी माणसांपर्यंत पोहोचलेला आहे. आणि त्याचं कारण माहिती आहे तुम्हाला काय? कारण तुम्ही थेट मराठी माणसाची मेंटॅलिटीवर प्रश्नचिन्ह उभा केलाय. काय समजता तुम्ही स्वतः? कोण आहात तुम्ही? तुम्ही आर्य यांना म्हणालात ही अशी मेंटॅलिटी असते ना, म्हणून मी या शो मध्ये येणार नव्हते, मला यायचं होतं. देखील एक गोष्ट लक्षात ठेवा, या घरात ज्याला बोलायचं भान नाही त्याला इथे स्थान नाही. देखील अख्खा महाराष्ट्र बघतोय अशो, आणि महाराष्ट्रातला मराठी माणूस ठरवतो कोण राहणार आणि कोण घराबाहेर जाणार. तुमच्या डोक्याची ट्रॉफी आहे ना, जे तुम्ही ऑलरेडी ठरवलंय की तुम्ही जिंकला, ती ट्रॉफी ती तुम्हाला मिळणार की नाही हेही हे मराठी माणसंच ठरवणार. इथे कोणीही कितीही शो करून आलं, काही जरी नाव कमवलं असेल, त्याच्याने काहीच फरक पडत नाही. तुम्ही इथे काय करताय, कसे वागताय, कसे आपले मुद्दे मांडताय, त्याच्याशीच घेणं देणं. त्याच्यावर एक इम्प्रेशन असतं जे बाहेर जातं, ज्याच्यावर मतं मिळतात. आणि ट्रॉफी जिंकायची असेल ना, तर त्या मराठी माणसाच्या मनातलं आणि त्याचं मत तुम्हाला मिळालं पाहिजे.
निकी, तुम्ही इथे मराठी माणसाची मेंटॅलिटी काढून त्या मराठी माणसाचा अपमान केलाय. तेव्हा आत्ताच्या आत्ता माझ्या मराठी माणसाची माफी मागायला तुम्हाला हवी.
Yes sir. मी महाराष्ट्राच्या जनता यांच्या पुढे हात जोडून अ, विनंती करते की प्लीज मला माफ करा. मी अ, तुमच्या सगळ्यांच्या मेंटॅलिटीवर गेली आहे, माझा काही हक्क नाही आहे, पण मे बी रागात किंवा जोशमध्ये, ओव्हर कॉन्फिडन्समध्ये मी सगळ्यांचं मन दुखवलं असेल, याची मी माफी मागते. I am really sorry.
Niket, मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो.